एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतीत झालेले प्रचंड नुकसान, त्यात सरकारी मदतीची केवळ वाट आणि दुसरीकडे पिकांवर थैमान घालणारे रोग, या दुहेरी संकटाने विदर्भातील शेतकरी हतबल झाला आहे. असाच एक काळजाला हेलकावून टाकणारा प्रसंग बुलढाणा जिल्ह्यात घडला आहे. मर रोगाने ग्रासलेल्या 5 एकर तुरीच्या पिकावर एका शेतकऱ्याला चक्क रोटावेटर चालवायची वेळ आली आहे. ही केवळ एका शेतकऱ्याची नाही, तर संपूर्ण विदर्भातील शेतकऱ्यांची व्यथा आहे. या घटनेचा सविस्तर आढावा घेऊया.
बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील मादणी येथील शेतकरी अमोल जाधव यांच्या डोळ्यात आज अश्रू आणि मनात प्रचंड संताप आहे. त्यांनी आपल्या 5 एकर शेतातील तुरीच्या उभ्या पिकावर कंटाळून ट्रॅक्टर चालविला आणि रोटावेटर फिरवला. मादणी आणि डोणगाव परिसरात तुरीच्या पिकावर गेल्या 15 दिवसांपासून मर रोगाने थैमान घातले. अमोल जाधव यांनी मर रोगाचा प्रादुर्भाव थांबविण्यासाठी 2-3 फवारण्या केल्या, एक वेळेस ड्रोननेही केली. मात्र जमिनीत पाणी साचून राहिल्याने आणि ढगाळ हवामानामुळे वाढलेल्या या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव काही केल्या थांबला नाही. हातातोंडाशी आलेले पीक डोळ्यादेखत वाळू लागले. आधीच अतिवृष्टीने त्रस्त असलेल्या शेतकऱ्याला शासनाची मदतही अद्याप खात्यात जमा झाली नाही. या दुहेरी संकटाने खचून अखेर अमोल जाधव यांनी आपल्या स्वप्नांवर, आपल्या श्रमावर आणि आशेवर रोटावेटर चालविला. या घटनेने शासनाच्या असंवेदनशीलतेवर प्रश्न निर्माण झाले आहेत. शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात आहेत. शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्याची नितांत गरज आहे. अन्यथा विदर्भातील शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्येचा मार्ग पत्करण्याची शक्यता नाकारता येत नाही.